छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त छत्रपती शासन shirdi यांच्या वतीने आयोजित असलेल्या शिवजन्मोत्सव दोन हजार पंचवीसच्या या कार्यक्रमाला व्यासपीठावरील उपस्थित असलेले shirdi चे सर्व सन्माननीय आमचे मार्गदर्शक, व्यासपीठावरील उपस्थित असलेले सर्व सन्माननीय शासकीय पदाधिकारी, आलेले सर्व shirdi मधून आलेले सन्माननीय ग्रामस्थ, सन्माननीय पत्रकार आणि आजच्या या शिवजयंतीचं औचित्य साधून shirdi मध्ये एक आठवड्यापूर्वी जे काही घृणकृत्य झालं आणि सर्वसामान्य नागरिक आणि निष्पाप लोकांना त्यांचे प्राण गमावे लागले, असे कैलासवासी सुभाषजी घोडे, कैलासवासी नितीनजी शेजूळ आणि त्या हल्ल्यामध्ये जखमी झालेले श्री कृष्णाजी देहरकर अशा तिन्ही कुटुंबियांना मदत देण्याचा जो निर्णय छत्रपती शासनाने घेतला, मला असं वाटतं शिवजयंतीमध्ये हा निर्णय एक आदर्श म्हणून सगळ्या महाराष्ट्रापुढे जाईल की जे खरंच गरजू लोक आहेत, ज्या लोकांना खरंच अर्थसहाय्याची आवश्यकता आहे आणि रयतेच्या कल्याणासाठी छत्रपती शिवाजी महाराजांनी जो आपला पूर्ण आयुष्य घालवलं त्यांचं विचार घेऊन आज छत्रपती शासनाने या कार्यक्रमाचं आयोजन केलं. मी माझ्या विखे पाटील परिवाराच्या वतीने छत्रपती शासनच्या तमाम समन्वयकांचे मनापासून आभार व्यक्त करतो, अभिनंदन व्यक्त करतो. झालेली घटना ही दुर्दैवी होती. सगळ्या ग्रामस्थांनी एकत्रित येऊन या निर्णयाचा, या घटनेचा निषेध केला आणि निषेध झाल्यानंतर काही निर्णय shirdi ग्रामस्थांच्या वतीने ग्रामसभेमध्ये घेण्यात आले.
बऱ्याच वर्षांनंतर shirdi ची ग्रामसभा एवढी मोठी पाहायला मिळाली. प्रत्येक जाती धर्माचा व्यक्ती, प्रत्येक पक्षाचा व्यक्ती त्या ग्रामसभेमध्ये येऊन shirdi च्या भवितव्याच्या दृष्टिकोनातून shirdi च्या महिला, shirdi चे मुलं हे सुरक्षित राहण्याच्या दृष्टिकोनातून काही पावलं उचलत जावेत असा निर्णय ग्रामस्थांनी घेतला आणि त्याची अंमलबजावणी आता सुरू केलेली आहे. दुर्दैवी बाब एक आहे की काही लोक या झालेल्या कारवायांना जातीचा रंग देऊ इच्छिता, धर्माचा रंग देऊ इच्छिता. मी आज या व्यासपीठावरून आवर्जून सांगतो, ना साईबाबांनी कधी जाती धर्मामध्ये भेदभाव केला, ना छत्रपती शिवाजी महाराजांनी कधी जाती धर्मामध्ये भेदभाव केला आणि ना माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब कधीही जातीच्या भेदभावाने कारवाई करतात. हा विषय shirdi च्या सुरक्षतेचा आहे आणि सुरक्षित shirdi, समृद्ध shirdi आणि shirdi च्या महिला आणि आपल्या मुलं सुरक्षित ठेवण्यासाठी जे काही करावं लागेल ते शेवटच्या श्वासापर्यंत विखे पाटील परिवार करणार, हा निर्णय आपण घेतलेला आहे. कोणाला वाईट वाटू, कोणाला चांगलं वाटू, कोणाला राजकारण करायचं तो करू शकतो. मतासाठी लोकांचे प्राणापायी लाचार होणारे आम्ही नाही. ज्याला नाही मतदान टाकायचं नाही टाकावं, काय फरक पडत नाही, पण shirdi सुरक्षित होणार हा निर्णय आपण घेतला आणि तो शेवटपर्यंत नेणार आहोत आणि कारवाई ही चालत राहणार. गुन्हेगार प्रवृत्तीचे लोक या ठिकाणाहून उखडून फेकण्याचा जो ध्यास आपण घेतला पक्षविरहित, आणि मी पोलीस यंत्रणेला देखील विनंती करेन की जी कारवाई चालू आहे, काही लोक जातीचा रंग द्यायचा प्रयत्न करतील, काही लोक महामानवांचं नाव वापरून या गोष्टी थांबवण्याचा प्रयत्न करतील. आपल्याला जो संकल्प shirdi ग्रामस्थांनी घेतला त्या संकल्पाच्या पाठीशी ठामपणे उभं राहून हा निर्णय आपल्याला पूर्ण घ्यायला जायचा आहे. ज्या गोष्टी आतापर्यंत चालल्या त्या चालल्या, कारण की तोपर्यंत ही गोष्ट ग्रामस्थांच्या जीवावर बेतलेली नव्हती. पण जर आज नशेच्या रुंदीमध्ये सर्वसामान्य राहा चालणाऱ्या माणसावर जर हल्ला होत असेल तर ही गोष्ट सगळ्यांना जागा करणारी आहे. आज सगळ्यांचे डोळे उघडले. आज ज्या व्यवसायाला चालना देण्यासाठी हे कुठून बाहेरून आलेले लोक नाहीयेत, हे लोक आपल्याच ग्रामस्थांनी त्यांचा व्यवसाय चालवा म्हणून आणलेले लोक आहेत.
एवढे दिवस कैलास बापू साक्षीदार आहेत, कमलाकर असतील, आबा असतील, कधीही shirdiच्या व्यवसायाच्या प्रक्रियेमध्ये नामदार साहेबांनी लक्ष घातलं नाही. आतापर्यंत shirdi ग्रामस्थांना जे वाटलं ते झालं, पण आज ही परिस्थिती अशी आलेली आहे की आम्हाला हस्तक्षेप करावा लागला आणि हस्तक्षेप काही लोकांना आवडणार नाही, पण हा हस्तक्षेप आपल्या मुलाबाळांच्या सुरक्षेसाठी आहे आणि तो हस्तक्षेप आम्ही करणार आणि कारवाई होत राहणार, या बाबतीत कुठलीही शंका नाही. आपण भूमिका घेतली की प्रसादालयातलं जेवण बंद झालं पाहिजे, साई भक्तांसाठी नाही. साईबाबा संस्थांनी निर्णय घेतला. आपण दर्शन रांगेमध्ये जेव्हा जेवणाचे पास वाटायला लागलो, रोज मागच्या पंधरा दिवसामध्ये रोज दहा हजार लोक जेवायचे कमी झाले, दहा हजार. म्हणजे साई भक्त नव्हते तर कोण होते? हे कोण साईबाबांच्या या प्रसादालयामध्ये येऊन जेवत होते? हे भोजनालय नाहीये, हे प्रसादालय आहे आणि ते साई भक्तांसाठीच आहे. हा निर्णय shirdi ग्रामस्थांनी घेतला. माझ्यावर पूर्ण महाराष्ट्रामध्ये टीका झाली, पण मला आनंद या गोष्टीचा वाटतो बापू की shirdiचा प्रत्येक नागरिक माझ्या पाठीमागे खंबीरपणे उभा राहिला, कारण की या ग्रामस्थांना माहित होतं की हा मुलगा आमच्यासाठी बोलतोय. रोज दहा हजार लोक कमी होणं म्हणजे किती मोठं आयुष्य. हे लोक कोण होते? साई भक्त नव्हते. साई भक्त दर्शनाच्या रांगेतून त्यांना पास मिळतोय, म्हणजे दहा हजार लोक रोज. हे मला हा निर्णय बदलल्यानंतर सिद्ध होणं गरजेचं होतं आणि ते कागदावर सिद्ध झालं. मी मीडियाच्या बांधवांना विनंती करेल की अधिकृत कागद तुम्ही जाऊन संस्थांमधून घ्या. आणि पेड जेवण हे पंधराशेहून चार हजार वर गेले. का संस्थांना उत्पन्न मिळण्याचा अधिकार नाहीये? काय चुकीचं बोललो मी? की संस्थांच्या मिळणाऱ्या उत्पन्नातून आमच्या परिसरातल्या मुलींचं शिक्षण व्हावं यासाठी मी शेवटच्या श्वासापर्यंत लढणार आणि करून घेणार. हे कोणी थांबू शकत नाही. कोणाला माझ्याबद्दल काय वाटतं याच्याशी मला काही फरक पडत नाही. माझी जबाबदारी shirdiच्या ग्रामस्थांप्रती आहे, माझी जबाबदारी shirdiच्या तरुणांप्रती आहे, माझी जबाबदारी shirdiच्या आमच्या माता भगिनींप्रती आहे. ती जबाबदारी मी पार पाडणार. आणि असे कठोर निर्णय जे कोणाला आवडू अथवा न आवडू, पण आपल्याला घेणं आवश्यक आहे. आणि मी आभार व्यक्त करेल छत्रपती शासनच्या प्रत्येक युवकाचं, ज्यामध्ये प्रत्येक जातीचा मुलगा आहे, प्रत्येक भागातला मुलगा आहे, की त्यांनी माझ्या या भूमिकेला पाठिंबा देण्याचा निर्णय घेतला. कारण की ही shirdi माझी नाही, ही shirdi आपल्या सगळ्यांची आहे आणि आपली shirdi ही सुरक्षित राहावी या दृष्टिकोनातून निर्णय होणार.
आपण नवीन पथक गठीत केलं. घटना घडल्यानंतर पोलीस डिपार्टमेंटनी स्वतः एलसीबीच्या नियंत्रणाखाली सात लोकांचा सेपरेट पथक निर्णय केलेला आहे. अकरा वाजता shirdi बंद झाली पाहिजे हा निर्णय ग्रामस्थांनी घेतला. त्याची अंमलबजावणी अजून आता अनाउन्सिंग नगरपालिकेच्या माध्यमातून दिघे साहेबांनी सुरू केलेली आहे. व्यवसायपोटी आर्थिक उत्पन्नासाठी माझी आपल्या सगळ्या ग्रामस्थांना विनंती आहे की सहकार्य करा. जी नियमावली ठरलेली आहे त्यासाठी सहकार्य करा. आज पैशापायी आपल्या मुली आता सुरक्षित राहिल्या नाहीयेत. पैशापेक्षा आपल्या परिवाराचा मोह ठेवा तर आपण जगू, नाही तर अन्यथा काहीच राहणार नाही. या ज्या घटना घडल्या, निष्पाप लोकांचा बळी गेलं, यांच्यासाठी साईबाबा संस्थान विविध कार्यकारी सोसायटीचे चेअरमन विठ्ठलराव पवार आले, त्यांनी देखील त्यांचा विमा उतरवलेला आहे. त्यांना पंचवीस लाखाची मदत विविध कार्यकारी दहा लाख बहुतेक विठ्ठलराव चाळीस लाखाची मदत त्यांच्याकडून मिळणार आहे. मी संस्थांना त्वरित आदेश दिले आणि त्यांना सांगितलं की ज्या लोकांचा विमा उतरवला बँक ऑफ बडोदामध्ये परमनंट जो होता व्यक्ती त्याला चाळीस मिळतील आणि जो टेम्पररी आहे त्याला पंचवीस मिळतील. ते प्रस्ताव देखील प्रांतांच्या माध्यमातून आपण मूव्ह करणार आहोत, त्यांनाही ते मिळणार. आणि जी भूमिका छत्रपती शासनाने घेतली, माझी आवर्जून विनंती आहे, मी आदेश करणारा एवढा मोठा माणूस नाही, पण आज जेव्हा संस्थांच्या कर्मचाऱ्यांची हत्या झाली तर जेवढा निधी आज छत्रपती शासनाने दिला तेवढाच निधी विखे पाटील परिवाराकडून देखील या परिवारासाठी दिला जाणार आहे. आणि मला अधिक आनंद होईल बापू की जर संस्थांच्या कर्मचाऱ्यांची हत्या झाली असेल तर संस्थांच्या कर्मचाऱ्यांनी किमान आपल्या एक दिवसाचा पगार देखील या परिवारांना दिला पाहिजे. ही घटना आज यांच्यावर उद्या तुमच्यावर, परवा कोणावर तरी आहे. आपण जर आपण आपण एकामेकासाठी उभं राहिलो नाही तर मग कोण उभं राहणार? तर माझी विनंती आहे सगळ्या कर्मचारी बांधवांच्या संघटनेंना, आणि मी विनंतीच करतो, हा काय माझा आदेश नाही, पण मी विनंती करेन की हा जर एकोपा संस्थांच्या कर्मचाऱ्यांनी दाखवला आणि त्यांच्यामधल्या एखाद्या बांधवाची हत्या झाल्यानंतर त्याच्या परिवाराच्या पाठीमागं संस्थांचा प्रत्येक कर्मचारी जर उभा दिसला तर मला वाटतं हे देशामध्ये एक आदर्श म्हणून shirdi चं नाव घेतलं जाईल, ही माफक अपेक्षा माझी आहे. जसं छत्रपती शासन पुढे आलं त्यांचा काही संबंध नाही या लोकांशी. आम्ही लोकप्रतिनिधी आहोत म्हणून आमचा संबंध आहे, म्हणून आम्ही मदत करतोय. पण ही गोष्ट कुठेतरी थांबली पाहिजे. आणि जसं काल काही घटना घडली, काहीतरी ताट विकताना चार हजार रुपयाचं ताट, तर गुन्हा नुसतं विकणाऱ्यावर नको, ज्या दुकानातून विकलं गेलं त्या दुकानदारावर पण गुन्हा दाखल झाला पाहिजे.
कोणतं दुकान होतं तिथून ते ताट घेतलं गेलं? म्हणजे दुकानदार प्रोत्साहन देतो का त्या गोष्टीसाठी? म्हणजे जेवढं या परिस्थितीसाठी हे विकणारे दोषी आहेत तेवढेच त्या दुकानातून हे लोक यांना भाड्याने घेतात हे तेवढेच दोषी आहेत. म्हणून कारवाई शेवटपर्यंत मुळासकट गुन्हेगारी उपटली तर आपण या ठिकाणी टिकू, म्हणून मूळ शोधलं पाहिजे, मूळ शोधा.
ए मागे ना.
उद्या अवैध व्यवसाय एखाद्या हॉटेलवर चालू आहे तर नुसतं व्यवसाय करणाऱ्यावर नाही, हॉटेल मालकावर देखील गुन्हा दाखल झाला पाहिजे, ही कारवाई झाली पाहिजे. हे दाखवून दिलं पाहिजे पोलीस डिपार्टमेंटने shirdi ला की जो निर्णय गरिबासाठी आहे तो बंगल्यावाल्यासाठी सुद्धा आहे, जो निर्णय राह चलत्यासाठी आहे तो गाडीवाल्यासाठी सुद्धा आहे. ही हिंमत पोलीस डिपार्टमेंटने दाखवण्या काळाची गरज आहे. कायदा सगळ्यांसाठी समान आहे आणि म्हणून आपण छत्रपती शिवाजी महाराजांच्या या शिवजयंती निमित्त ज्या रयतेचं स्वप्न शिवाजी महाराजांनी पाहिलं ते रयतेचं स्वप्न साकार करण्यासाठी प्रत्येक shirdi चा ग्रामस्थ शेवटच्या श्वासापर्यंत लढेल हा विश्वास या शिवजयंतीच्या निमित्ताने व्यक्त करतो. बोलताना जरा भावूक झालो, पण मी भावूक माणूस आहे. माझ्या परिसरामध्ये माझ्या घरच्या लोकांना कोणी हल्ला करत असेल तर मी कोणाला सोडणार नाही. हे शेजूळ परिवार हा माझा परिवार आहे, घोडे माझा परिवार आहे, हा देरकर माझा परिवार आहे, विखे पाटील परिवार फक्त चार लोकांपुरतं नाहीये, हे सगळे समोर बसलेला माझा परिवार आहे. आणि कोणावर जरी हल्ला झाला तर सुजय विखेवर हल्ला करण्यासारखा विषय. आणि म्हणून हे आता कोणाला माफी नाही. इथं बॅरिकेडिंग आपण हाईट झोन रिस्ट्रिक्शन लावतोय, सगळ्या गोष्टीवर नियंत्रण येईल. आणि मला विश्वास आहे की पोलीस डिपार्टमेंट, नगरपालिका प्रशासन, मला एक जण अधिकाऱ्याचा फोन आला, त्यामुळे तुम्ही एवढं उघडपणे का बोलता, तुम्ही फक्त आढावा बैठक घेत चला. म्हटलं घाबरणारा सुजय विखे नाही, चांगल्या चांगल्या लोकांना तिकडं जाऊन गाठी केलेलं आहे, त्याला काय फरक पडत नाही. कोणाला घाबरायचं, काय फरक पडतो? काय बोलल्याने मतं कमी होतील, होऊ द्या, पण जे योग्य आहे, जे समाज हिताचं आहे तेच आपण बोलणार आणि ते शेवटपर्यंत नेण्याची क्षमता या छत्रपती शासनच्या माध्यमातून, या युवकांच्या माध्यमातून हा जो लढा आपण उभा केलेला आहे, हा लढा छत्रपती शासन, युवा ग्रामस्थ, शंभूराजे प्रतिष्ठान या सगळ्या युवकांना एकत्रित घेऊन आम्ही पुढे जाणार आहोत, हा विश्वास या ठिकाणी व्यक्त करतो. परत एकदा छत्रपती शासनच्या माध्यमातून आज हा जो उपक्रम तुम्ही घेतला, मी माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांच्या वतीने या शासन छत्रपती शासनाच्या प्रत्येक समन्वयकाच्या मनापासून परत एकदा आभार व्यक्त करतो.